राकेशने आणल्या मस्तपैकी अशा तुरीच्या शेंगा, ओल्या शेंगा. आता न्यू स्टार्टिंग झालेली आहे शेंगांची, शेंगा निघायला आलेले आहे, कारण त्यांचं सीझन चालू आहे आता तुरीच्या शेंगांचं. त्यानंतर हिरव्या मिरच्या, गिलके आणले आणि बघा मी इथं दळण पण दळून आणलेले आहे. आणि आता इथं शेंगा मस्तपैकी धुवून निवडून इथं मी शिजायला टाकलेले आहे आता मस्तपैकी मीठ टाकून. आता इथं जे काय मी पीठ दळून आणलेलं आहे ना ते मस्तपैकी असं गाळून गुडून घेतलं मी. आणि त्यानंतर आता इथं डब्बा भरून घेते. असं दोन ते तीन चंपा पीठ दळून आणते मी, पंधरा दिवस चाललं जातं मला. तर त्यासाठी एकदमच दळून आणते, परत परत आठ दिवसात दहा दिवसात काय दळायला जात नाही मी, तर पंधरा दिवसाचं दळण मी एकत्रच करून घेते. तर चला आता डब्बा पण भरून घेते. हाय नमस्कार, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला कसे आहात, बरेच असणार बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आज लवकरच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, पण अपलोड करायला एडिटिंग करायला खूपच वेळ जातो आणि घरात सर्व काही कामं पण राहतात, राशाला पण सांभाळावं लागतं, अंशूचे पण भरपूर कामं राहतात. त्यासाठी ना आमच्या दोघांचंही जसं जमतं ना तसं आम्ही करत असतो. तर मी आता तुम्हाला माहितीच आहे, आता लेटच व्हिडिओ अपलोड करते मी, करा कारण मी एडिटिंगला टाईम भेटत नाही त्यासाठी. तर त्याला पीठ मस्त असं भरून घेतलेलं आहे. आता डब्बा भरून झाकून देते आणि जे काही उरलेलं पीठ आहे ते छोट्याशा डब्यामध्ये भरून वरती वापरायला घेते. आता किचन ओटा पण मग पीठ भरलं ना सर्व काही पिठाचं झालेलं आहे आणि लगेचच्या लगेच पुसलं ना तर आपला किचन ओटा पण स्वच्छ राहतो, घाण होत नाही. त्यासाठी मी लगेचच पुसून घेते. आता स्वयंपाकाची तयारी आहे. मस्तपैकी आता किचन ओटा मी दोन वेळा पुसून घेतलेला आहे. सकाळी पण पुसला होता, पण आता पीठ भरला ना त्याच्यामुळे ना घाण होऊन गेली, त्यासाठी मग मी पूर्ण आता क्लीनच करून घेतलेला आहे. इकडची साईड राहिलेली आहे, आता इकडचा पण असं पुसून घेते, गॅस पण पुसून घेते. तर चला आता स्वयंपाकाला लागायचं आहे. आणि आज मी बनवणार आहे राखून आणलेले गिलके पोकळ्याची भाजी. तर पोकळ्याची भाजीसुद्धा मी तर छान प्रकारे असं तुम्हाला बनवून दाखवणार आहे. मी ज्या पद्धतीने बनवून दाखवते ना त्याच पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते आणि मस्त लागते. तर चला आता किचन ओटा पण साफ केला गेला. आता मी गिलके घेते बघा, हे गिलके हे आता गिलके मी धुवून घेणार आहे, धुतले नाही आहेत ते. तर बघा आता मी धुवून घेते. आणि पोकळ्याची भाजी पण मस्त अशी निवडून घेतलेली आहे मी. आता ना खाली घाण नाही व्हायला पाहिजे म्हणून मी असं बघा कपडा टाकलेलं आहे, एक छान आणि स्वच्छ कपडं मस्त इथं टाकून घेतलेले. गिलके पण छान मस्त असे धुवून आणले मी आता. आता बघा यांना मस्तपैकी असं कापून घेते. आणि मी नाही का मागे व्हिडिओ टाकलेला होता भरले गिलकांच्या, तर दोन तीन ताईंची कमेंट होती की ताई भरले गिलकांची रेसिपी आम्हाला परत दाखवा म्हणून. तर चला म्हटलं आता करून दाखवते.
त्यासाठी मग मी आता हे भरले गिलके इथं तुम्हाला बनवून दाखवते. अशा प्रकारे हे गिलके आहे ना कापून घेतलेले आहे मी बघा. एक गिलकाचे तीन किंवा चार भाग करायचे, मी इथं तीनच भाग केलेले आहे, कारण मग जास्त छोटे होऊन जातात ना ते पण मग काही नाही. तर थोडे मोठे मोठेच केलेले मी, जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटे नाही. तर अशा प्रकारे मी आता गिलके इथं कापून घेतलेले आहे आणि हे घाण लगेचच्या लगेच फेकून द्यायची, म्हणजे आपला किचन ओटा आहे ना खराब होत नाही आणि आपल्याला शेवटी शेवटी आहे ना पुसायला पण जास्त त्रास होत नाही. त्यासाठी तर असं एका फोडीचे चार भाग करून घ्यायचे बघा. मी जसे एका गिलकाचे तीन तुकडे केले ना तसं एक तुकड्याचे असे चार भाग करून घ्यायचे, अशा प्रकारे कापून घ्यायचे. त्यानंतर आता गिलके कापून झाले, आता पोकळ्याची भाजीमध्ये पण पाणी टाकून घ्यायचे. पाणी टाकलं की थोड्या वेळाने भाजी अशी टवटवीत होऊन जाते. मी आता जोपर्यंत गिलके करते ना तोपर्यंत ही भाजीमध्ये असं पाणी टाकून दिलेलं आहे. आता थोड्या वेळाने अशी मस्त हिरवीगार टवटवीत होऊन जाणार. थोडीशी असं ते वापसावून गेलेली आहे, तर त्यासाठी आता बघा या मिरच्या घेतलेल्या आहे मी इथं. आणि बघा तुम्हाला दाखवतेच असते मी, या डब्यामध्ये भरलेल्या मिरच्या किती दिवस झाले तुम्हाला व्हिडिओ टाकलेला होता बघा. अजून पण एकही मिरची खराब झाली नाही आहे. लाल होऊन जातात पण खराब अजिबात होत नाही, एक मिरचीसुद्धा खराब होत नाही. आणि आपण जसं ताज्या मिरच्या बाजारात आणतो ना तशाच मिरच्या राहतात. त्यासाठी मी प्रत्येक वस्तू डब्यामध्येच भरून ठेवत असते. बघूया आपल्या शेंगा वाफल्या गेल्या की नाही. एकच नंबर शेंगा आपल्या मस्तपैकी इथं वाफल्या गेलेल्या आहे, तरीसुद्धा आपण दाबून बघूया बरं वाफली की नाही वाफली. हे बघा मस्त दाबले गेले शेंगा, छान मस्त अशा वाफल्या गेल्या आहे. आता यांना आपल्याला आहे ना गाळणीमध्ये निथळत ठेवायचे आहे. बापरे चटका लागतोय खूपच. आता मी इथं आहे ना बेसिंगमध्ये जसं गाळणी घेतलेली आहे त्याच्यामध्ये शेंगा आता ओतून घेते. गरम गरम हे चटका लागतोय म्हणून खाली ठेवून दिलं आणि वाफ कशी निघते बघा. आता गाळणीमध्ये मी इथं निथळायला ठेवलेले आहे. राकूला शेंगा खूप आवडतात, खूप म्हणजे खूपच. किती जरी महाग राहिला ना तरीसुद्धा राकेश शेंगा आणतो म्हणजे आणतो, त्याला या शेंगा खूप आवडतात आणि मला तर त्या मुंगफल्लीच्या शेंगा आवडतात. आता आहे ना मिरच्या कापून घेतल्या, तसेच लसणाचे पण बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे मी. आणि आता अंशू आहे ना इथं चपातींचं पीठ भिजते, म्हणजे अर्धवट भिजून झालेलं आहे तिचं. आता तेल लावून छान असं मळून ठेवून देणार आहे. थोडंसं मिरलं मुरलं की नंतरच मग चपात्या करून घेणार आहे. हे बघा असं भिजलं गेलं की थोडंसं हाताला तेल लावायचं आणि असं मस्तपैकी सॉफ्ट करून घ्यायचं त्याला. आणि नंतर परत झाकलं की थोड्या वेळाने परत अजून असं मळलं की खूप छान सॉफ्ट होऊन जातं. मग चपात्या आहे ना खूप मस्त येतात. तर चला आता आपल्याला आहे ना एक गिलके भरून घ्यायचे. आधी तर शेंगदाण्याचे कूट करून घेतलेले मी, त्याच्यामध्ये थोडी हळद टाकली, थोडं धना पावडर टाकलं. आता चटणी तुम्हा तुमच्या हिशोबाने तुम्ही चटणी टाकू शकता.
आता थोडासा गरम मसाला टाकते. बाहेर पोरं खेळताय ना, त्यांचा आवाज येतोय. आता मस्तपैकी हे मिक्स करून घेऊया आपण. आणि मी ना आधी मीठ टाकलेलं आहे. तर चला आता आपण आहे ना अशा प्रकारे गिलके भरून घेऊन या. हे बघा, अशा प्रकारे गिलके भरून घेतलेले आहे. आपल्याला आहे ना सर्वच गिलके असे भरून घ्यायचे मध्ये. आपण जरी वरून हे उरलेलं टाकलं ना कूट, तरीसुद्धा हे मध्ये भरलेले राहतात ना. हे खूप छान मस्त टेस्टी लागतं हे कूट भरलेलं मध्ये. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ना गिलके पूर्ण मी इथं भरून घेतलेले. तर चला आता मी गॅस पेटवून इथं कढई ठेवते. हे बघा किती सुंदर दिसत आहे. तर आहे ना एक सांगते मी ताई तुम्हाला, व्हिडिओ तुम्ही बघता पण लाईकच करत नाही. तर खूप ताई मला सपोर्ट करताय, खूप ताईंचे छान छान कमेंट पण येत आहे, पण लाईकच करत नाही. तर लाईक करत जा. सर्व ताईंना, माझ्या सर्व काही गोड ताईंना एकच रिक्वेस्ट करते, लाईक करत जा. लाईक केल्याने तुमचंही नुकसान होत नाही आणि माझेही नुकसान होत नाही. पण कसं आहे, लाईक केल्याने ना आम्हाला पण थोडासा उत्साह वाढून जातो, त्यासाठी सांगते. कमेंट तर छान छान करता तुम्ही, मग लाईक पण करत जा. आणि ज्या काही नवीन ताई असतील त्यांनी सबस्क्राईब पण करून घ्या, म्हणजे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आता बघा इथे ना तेल टाकलं, जिरं टाकलं, राई टाकली, कूटमध्ये पण टाकलं होतं मी जिरं. जेवढं जिरं वापरलं ना तेवढं छान असतो आपला, आपल्याला हरताप वगैरे राहतो ना तो कमी होऊन जातो. तर मी इथं पण आता जिरं टाकून घेतलेलं आहे. आणि आपल्याला आहे ना हे आता थोडेसे पसरून द्यायचे आणि एक दोन मिनटासाठी झाकून घ्यायचे पहिले. आता मी इथं आहे ना झाकण ठेवणार आहे. पोरं बाहेर मस्त्या करताय, आमची राशा पण ते खेळताय ना, तर आमची राशाला खूप आवडतं तसं बाहेर बसून गम गंमत बघते ती त्यांची. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे मी. परत आपल्याला थोडंसं झाकून घ्यायचं आहे. आता बघूया आपले गिलके झाले की नाही असं. आता आपल्याला इथं टमाटा टाकून घ्यायचा आहे. एक बारीक टमाटा चिरून घेतलेला आहे मी, मस्तपैकी लाल टमाटा. आता हे पण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता जी काय आपली कूट उरलेली आहे ना शेंगदाण्याची, ती पण इथं टाकून घ्यायची. परत मिक्स करून घ्यायचं आहे.
छान असे मिक्स करून घेतलेले आहे. आता आपले गिलके शिजायला पाहिजे, त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकलं मी तर जास्त नाही लागणार पाणी, कारण की गिलके ना पटकन शिजतात. तर आता इथं झाकण ठेवते मी. परत थोडंसं पाणी टाकून आता झाकण ठेवून दिलेलं आहे. आता बघूया आपले गिलके. वा, एकच नंबर शिजून झालेले आहे. परत त्यांना आता मी चाळून घेते. हे बघा, मस्त झाले आपले गिलके. इथं तुम्ही बघू शकता एकच नंबर गिलके. चपातीसोबत किंवा भात बनवायचा आणि भातावरून टाकून खायचं, खूप छान लागतं. एकच नंबर गिलके लागतात हे असे. बाजरीची भाकरसोबत सुद्धा छान लागतात. आता आपले गिलके इथं परफेक्ट झालेले आहे. एकदा परत दाखवते तुम्हाला. हे बघा, छान मस्त असे शिजून झालेले. तर चला मी आता झाकण ठेवते आणि गिलके ना आता साईडला उतरून घेते, कारण आपल्याला आता इथं पोकड्याची भाजी बनवायची आहे. आता मी इथं कढई ठेवलेली आहे. भाजीमध्ये दोन पड्या तेल टाकलेले आहे आणि या भाजीमध्ये ना थोडंसं तेल जास्त टाकायचं म्हणजे छान लागते. थोडं जिरं टाकलं. भाजीमध्ये राई नाही टाकायची. आता हिरव्या मिरच्या आणि लसूण टाकले मी इथं. जे मस्त असं तुकडे केले होते ना ते टाकून दिलेले. आता एक बारीक टमाटा चिरून घेतलेला आहे, तो पण आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. आता मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघा जी भाजी पाण्यामध्ये टाकली होती ना ती बघा किती टवटवीत साईडला दिसते का तुम्हाला. गॅस जवळच ठेवलेली आहे मी. हे बघा, आता ती भाजी आपण इथं टाकून घेऊया. बघा, हे बघा किती टवटवीत आणि हिरवीगार होऊन गेली. अशा प्रकारे भाजी पण मिक्स करून घ्यायची.
आता आपल्याला इथं मीठ पण टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं बाकी आहे. कधी कधी असं होऊन जातं ना, मला आहे ना एखाद वेळेस आहे ना मीठ टाकायची आठवण पडून जाते, म्हणून मी आहे ना मिठाची बरणी मी जवळच घेत असते. असं होत राहतं कधी कधी माझ्याकडनं, मीठ टाकायची आठवण पडून जाते. आता भाजी शिजण्यासाठी सुद्धा थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि हा पोकळा आहे ना रस्सावाला खूप छान लागतो. थोडंसं म्हणजे पाणी टाकायचं, छान लागते. जास्त रस्सा बी नाही करणार आहे मी. आता आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे शिजेपर्यंत. बघूया आपली भाजी अजून काय झाली नाही आहे. बघा भाजी होते तोपर्यंत बघा तुम्हाला इथं गिलके दाखवते मी, छानच झालेले, एकच नंबर. इथं आहे ना राखूसाठी राईस टाकलेला आहे, त्याला डाईटसाठी राईस लागतो. आणि ज्या शेंगा वापल्या होत्या ना त्या आता राकेशला देऊन आले प्लेट भरून. आता अंशू खाते आणि आता राशाला पण दिली, राशाला पण आवडतात. म्हणजे एक दोन तिला आम्ही खाऊ घालतो अशा हाताने. बघा भाजी आपली छान झाली मस्त. तर चला आता कसा वाटला व्हिडिओ एवढाच आजपुरता. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. आजपुरता एवढाच एवढे भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. लाईक करत राहताही परत मी रिक्वेस्ट करते तुम्हाला, लाईक करत राहा, कमेंट करत राहा. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आज व्हिडिओ थोडा लेट झालेला आहे त्यासाठी सॉरी. माझ्या गोड ताई माझ्या व्हिडिओची वाट बघत असतात त्यासाठी, आणि तुम्ही पण मला समजून घ्या, कारण की वेळच भेटत नाही राशासाठी. तर चला बाय बाय.